कथेचे नाव अक्षय पुण्याचा दिवस. प्रास्ताविक. ही कथा आहे दोन कुटुंबांची, एक श्रीमंत पण अहंकारी आणि दुसरं गरीब पण मनाने उदार. आणि या दोन कुटुंबांच्या आयुष्यात अक्षय तृतीया या एका दिवसाने काय बदल घडवले हे आपल्याला या कथेतून कळते. पहिला भाग, गावाचं चित्रण आणि पात्रपरिचय. शिवपूर नावाचं एक टुमदार निसर्गरम्य गाव होतं. तिथं श्रीधरराव देशमुख हे एक श्रीमंत जमीनदार राहत होते. त्यांचं घर ऐश्वर्याने भरलेलं होतं, पण अहंकार आणि अभिमानाने ते अंध झाले होते. त्यांच्या घरी लक्ष्मीची कमी नव्हती, पण मन शांती नव्हती. गावातच एका झोपडपट्टीत रामू नावाचा गरीब शेतकरी राहत होता. त्याचं कुटुंब छोटंसं, बायको गौरी आणि एक मुलगी जान्हवी. दिवसाचे दोन वेळचे जेवणही मिळणे कठीण होतं, पण तरी त्यांचे चेहरे हसरे असायचे. रामूच्या घरात श्रम, श्रद्धा आणि समाधान यांची अक्षय संपत्ती होती. दुसरा भाग, अक्षय तृतीयेच्या पूर्वसंध्येची तयारी. अक्षय तृतीयेचा दिवस जवळ येत होता. देशमुखांच्या वाड्यात तयारी सुरू होती. सोनं विकत घेणं, मोठ्या प्रमाणात पूजार्चा, दानधर्माचे दिखावे खातर कार्यक्रम. त्यांना वाटत होतं, या दिवशी जास्तीत जास्त देणं म्हणजे पुण्य कमावणं. रामूचं घर मात्र साधं होतं. त्याने आपली एकमेव म्हैस विकून थोडा तांदूळ आणि गूळ आणला. गौरीने संकल्प केला की या दिवशी गरजू कुणाला जेवायला घालायचं. जान्हवीने एक छोटी रांगोळी काढली आणि आईवडिलांबरोबर देवीची पूजा केली. तिसरा भाग, परीक्षेची वेळ. अक्षय तृतीयेच्या सकाळी गावात एक अनोळखी साधू आला. त्याच्या अंगावर फाटलेलं भगवं वस्त्र होतं. तो सर्वप्रथम देशमुख वाड्यात गेला. भिक्षाम देही, तो म्हणाला. देशमुखाने त्याच्याकडे पाहिलं. आम्ही आता पूजा करत आहोत, नंतर ये, असं म्हणून दरवाजा बंद केला. साधू वाड्याबाहेर उभा राहिला आणि नंतर रामूच्या झोपडीत गेला. रामूने त्याला नमस्कार केला, पाणी दिलं आणि गौरी, साधू महाराज आलेत, त्यांना जेवायला वाढ, असं म्हणाला. गौरीने तीच थोडीशी भाजी आणि भाकरी त्याला दिली. जान्हवीने त्याच्या पायाला स्पर्श केला. साधूने तिघांनाही आशीर्वाद दिला. तुमचं पुण्य कधीच कमी होणार नाही, तो म्हणाला. ते म्हणताच तो अदृश्य झाला. चौथा भाग, चमत्कार आणि आत्मबोध. रामूच्या घरात अचानक एक प्रकाश पसरला. त्याच्या झोपडीतून सुवास सुटला. भिंतींवर सडलेल्या कुंचल्या जागी कमळ उमलली. गावकरी धावत आले. त्यांना वाटलं काही जादू आहे. देशमुख सुद्धा आला. त्याने जे पाहिलं ते त्याच्या डोळ्यांवर विश्वास बसेना. तो रामूला विचारू लागला, हे कसं झालं? रामू म्हणाला, आम्ही फक्त एका भुकेल्या साधूला अन्न दिलं, बाकी काही नाही. देशमुख गप्प झाला. त्याच्या डोक्यात वीज चमकली. लक्षात आलं की खऱ्या पुण्याचं स्थान धनात नाही, तर मनात आहे. त्या दिवशी देशमुखाने रामूला आपल्या वाड्यात नेलं आणि गावात सर्व गरिबांना अन्नदान केलं. पाचवा भाग, कथासार आणि मूल्यशिक्षण. या प्रसंगाने संपूर्ण गाव बदललं. अक्षय तृतीया ही केवळ दागिनं विकत घेण्याची किंवा प्रदर्शन करण्याची गोष्ट नाही, तर खऱ्या अर्थाने दान आणि श्रद्धा याचा संगम असलेला दिवस आहे, हे साऱ्यांना समजलं. उपसंहार. ही कथा आपल्याला शिकवते की अक्षय तृतीया म्हणजे केवळ सुवर्ण विकत घेण्याचा दिवस नाही. हे आहे मनापासून दिलेलं दान, सत्कर्म आणि परोपकाराचं महत्त्व अधोरेखित करणारा दिवस. दान केलं तर धन कमी होत नाही, तर पुण्य वाढतं आणि तेच अक्षय धन असतं.